नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भाजपाच्या मुंबईतील विजय संकल्प मेळाव्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर सडकून टीका केली आहे. भाजपाचा महापौर बसवल्याशिवाय आता भाजपाचा कार्यकर्ता घरी जाऊ शकणार नाही, कोणी सोबत आलं तरी, असं म्हणत त्यांनी अप्रत्यक्षपणे ठाकरे बंधूंवर निशाणा साधलाय. भाजपाचे विजय संकल्प मेळाव्यात फडणवीस यांनी ठामपणे सांगितलं की मुंबईचा महापौर भाजपाचाच होणार आहे. हे फक्त एक घोषणाच नव्हे तर निवडणुकीसाठी पार्टीची मोठी योजना असल्याचं स्पष्ट दिसतंय. ठाकरे बंधूंना पराभूत करण्याचा आत्मविश्वास फडणवीस यांच्यातील दिसतोय, पण भाजपाचा प्लॅन आहे तरी काय? ठाकरे बंधूंना पराभूत करण्याऐवजी एवढा आत्मविश्वास फडणवीस यांना कुठून आलाय आणि यांची मतांचं गणित नेमकी कसं आहे? खरंच ठाकरे बंधूंना पराभूत होणार का आणि कुणाची ताकद किती, या सगळ्या मुद्द्याचा सोप्या भाषेत आणि थोडक्यात आढावा आपण घेऊयात. भाजपाने मुंबईत महापालिका निवडणुकीसाठी मोठा प्लॅन तयार केलाय. फक्त निवडणूक जिंकायची इतकी साधी गोष्ट नाही, तर शिवसेना ठाकरे बंधूंना पराभूत करून महापौर पद मिळवायचं त्यांचा मुख्य उद्देश आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलंय की महापौर भाजपाचाच असणार आहे आणि या विधानामुळे निवडणूक रणभूमीत भाजपाचा आत्मविश्वास स्पष्ट दिसतोय. भाजपाने सखोलपणे मुंबईतील प्रत्येक भागाचे विश्लेषण केले. मतदारसंघामध्ये कोणते भाग भाजपाच्या फायद्याचा आहे, कुठे विरोधक मजबूत आहेत, हे सर्व तपासणं गरजेचं आहे. स्थानिक लोकांची आवड, समाजातील बदलत्या गरजा आणि प्रत्येक भागातील प्रमुख नेते कोण यांचा अभ्यास करून पुढची रणनीती आखली जाणार आहे. याशिवाय भाजपाने ग्राउंड गेम मजबूत करण्यावर भर दिलाय. म्हणजेच पारंपरिक जनाधार असलेल्या भागामध्ये पार्टीचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन प्रचार करतात. फक्त जुने मतदार नव्हे तर नवीन मतदार वर्गावरही भर दिला जातोय. विशेषतः मिड श्रेणीतील लोक, युवा वर्ग आणि उद्योजक वर्ग यांच्याशी संपर्क वाढण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यामुळे लोकांच्या मनात भाजपाचा संदेश पोहोचवण्याचा आणि शिवसेना काँग्रेसवर दबाव निर्माण करण्याचा जोरदार प्रयत्न सुरू आहे. आणि बरोबरच गठबंधन धोरण भाजपाच्या योजनेचा महत्त्वाचा भाग आहे. फक्त स्वतःच्याच ताकदीवर अवलंबून राहणं पुरेसे नाही, तर स्थानिक नेते आणि छोटे पक्ष यांच्याशी समजावत केली जाणार आहे. अनेक स्थानिक नेते जे आधी शिवसेना किंवा काँग्रेसशी जोडलेले होते त्यांना भाजपाच्या योजनेत सामील करून घेतलं जात आहे. त्यामुळे स्थानिक पातळीवर पक्षाची ताकद वाढण्याचा प्रयत्न केला जात आहे. भाजपाकडे केंद्र सरकारमध्ये सत्ता आणल्याने त्यांचा फायदा घेऊन आर्थिक आणि प्रशासकीय सहाय्य मिळवण्याचा प्रयत्न होतो. एकंदरीतच बघता भाजपाचा प्लॅन म्हणजे सखोल मतांचे गणित, मजबूत ग्राउंड काम आणि प्रभावी गठबंधन धोरण याचा योग्य समन्वय करून मुंबई महापालिकेवर आपले प्रभुत्व वाढवण्याचा प्रयत्न आहे. फडणवीस यांचा आत्मविश्वास फक्त घोषणात्मकच नाही, तर ते सखोल अभ्यास आणि लोकशाही प्रक्रियेमुळेच उभे. आगामी निवडणुकीत ठाकरे बंधूंना पराभूत करून महापौर पद मिळवायचं आहे.
आणि त्यामुळेच भाजपने प्रत्येक अंगाने तयारी केली आहे. लोकांच्या मनात जिंकणं आणि योग्य वेळेस योग्य धोरण आखणं हेच भाजपाच्या यशाची गुरुकिल्ली ठरणार आहे. शिवाय फडणवीस यांनी ठाकरे बंधूंना पराभूत करण्याचा आत्मविश्वास ठामपणे व्यक्त केला. त्यांना मुख्य आधार म्हणजेच भाजपाकडे महाराष्ट्रभर आणि विशेषतः मुंबईत चांगला सकारात्मक नेटवर्क आहे. महापौर, आमदार आणि पार्षद स्तरावर भाजपाचे कार्यकर्ते मजबूतपणे काम करतायत. तसेच आर्थिकदृष्ट्या भाजप मजबूत आहे, त्यामुळे प्रचारासाठी मोठ्या प्रमाणावर पैसे आणि संधान वापरता येतात. ताज्या सर्वेक्षणामध्ये दिसून येत आहे की मुंबईतील जनमत बदलता लोकांच्या मनात शिवसेनेच्या नेतृत्वाकडे कमी चुकत असून भाजपाच्या बाजूने जाण्याचा कल वाढतोय. शिवसेना सध्या आंतरिक कलह आणि वादाच्या झळात अडकलेल्या असल्याने राजकीय विश्लेषक सांगतात, त्यामुळे लोकांच्या मनामध्ये संभ्रम आणि असंतोष निर्माण झालाय. या सगळ्या गोष्टी भाजपाच्या आत्मविश्वासाचा मुख्य धोरण बनलाय. फडणवीस यांना वाटतं की सखोल मतांचे गणित आणि वर्तमानातील सार्वजनिक भावना त्यांच्या बाजूने असल्याने ठाकरे बंधूंना पराभूत करणं शक्य आहे. त्यामुळे फडणवीस यांनी ठामपणे महापौर पद भाजपाचाच होणार असल्याचा हा विश्वास व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच व्यक्त करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.